नमस्कार, मी तनया. News Uncut च्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. यंदा दिवाळीत कापडी कंदिलांचा ट्रेंड, विशिष्ट पणत्या देखील उपलब्ध. पुण्याच्या मुळशी रोडवर भुकूम बस स्टॉपजवळ दोन गाड्यांचा अपघात. कोल्हापुरात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून फटाक्यांची ध्वनिमापन चाचणी. आणि राजकीय स्वार्थासाठी यांचे मोर्चे, जरांगेंची आजच्या ओबीसींच्या मेळाव्यावर टीका. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. दिवाळी सण जवळ आला की बाजारपेठांमध्ये रंगीबिरंगी कंदिलांची झगमग सुरू होते. मात्र यंदा रायगडमधील बाजारपेठांमध्ये पारंपरिक प्लास्टिक किंवा कागदी कंदिलांऐवजी कापडी कंदिलांचा ट्रेंड पाहायला मिळतोय. पर्यावरणपूरक आणि टिकाऊ अशा या कापडी कंदिलांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. बाजारपेठेत विविध आकार, रंग आणि डिझाईनचे कापडी कंदील आणि पणत्या देखील विक्रीसाठी आले असून स्थानिक कारागिरांनी या नव्या ट्रेंडमध्ये सहभाग घेतलाय. आज सकाळी सुमारे साडेदहा वाजता पुण्याच्या मुळशी रोडवरील भुकूम बस स्टॉपजवळ दोन गाड्यांचा अपघात झाला. या अपघातात टोयोटा हायरायडर चारचाकी गाडीच्या बॉनेटला आग लागली आहे. अपघातात चालक किरकोळ जखमी झाला असून त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. कोरोना काळात आपल्या जवळच्या व्यक्तींना गमावून अनाथ झालेल्या परिवारांसाठी आनंदाचा क्षण निर्माण करत नागपूरच्या श्री सिद्धिविनायक सेवा ट्रस्टतर्फे दिवाळी स्नेहमिलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कोरोना व्हायरसमुळे अनेक परिवार अनाथ झाले. या कुटुंबांच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य फुलवण्यासाठी ट्रस्टने मागील पाच वर्षांपासून सोबत प्रकल्पांतर्गत नागपुरातील तब्बल दोनशे शहाऐंशी अनाथ परिवारांचं पालकत्व स्वीकारलंय. या उपक्रमातून दरवर्षी विविध सण साजरे करून त्यांच्यात आत्मविश्वास आणि आनंद निर्माण करण्याचं कार्य ट्रस्ट करतंय.
जोशी यांच्यासोबत काम केलेलं आहे. आमची चार लोकांची टीम होती. लोक ज्या दिवशी करोनामध्ये एक्सपायर झाले त्याच्या लिटरली दुसऱ्या आणि चौथ्या दिवशी आम्ही त्यांच्या घरी व्हिजिट करायला गेलो होतो. करोनामध्ये कोणाचीही काळजी न करता. या टीममध्ये प्रणय प्रकाशजी आणि ज्योत्स्ना मॅडम, आम्ही आमची एक टीम आम्ही त्यांच्याकडे जायचो. हे सगळं झाल्यानंतर आमच्या हे लक्षात आलं की या लोकांची भविष्याची काळजी घ्यायला पाहिजे. आम्ही अशा दोनशे शहाऐंशी म्हणजे टू एटी सिक्स फॅमिली त्यांची पूर्ण काळजी, त्यांचे संगोपन करण्याची काळजी संदीप जोशी यांनी घेतलेली आणि त्या टीममध्ये आम्ही लोक आहोत. त्या याच्यामध्ये त्यांचं एज्युकेशन झालं पाहिजे, त्यांचं न्यूट्रिशन झालं पाहिजे. म्हणजे फूडचा पण प्रॉब्लेम होता. आम्ही काही काही लोकांच्या घरी असे गेलोय की जी बाई तिच्याकडे खायला पण काही नव्हतं. मला प्रणयची केस आठवते की त्यांनी त्यावेळेला खिशातनं हजार रुपये जे काय होते ते काढून दिलेले होते. आणि त्याच्यानंतर आम्ही एक टीम बनवून त्या गोष्टीला संदीपजींनी एक टीम बनवून एक व्यवस्थित पद्धतीने यांचं पूर्ण संगोपन, ज्याच्यामध्ये एज्युकेशन फार महत्वाचं आहे कारण पोरं लहान होते, त्याच्यामध्ये मेडिकल फार महत्वाचं आहे, जे पण अत्यंत महत्वाचं आहे. लोकांकडे खायला नव्हतं त्याची पण त्यांनी पूर्ण आणि त्या पोरांनी उभं राहावं हा एक सगळ्यात महत्त्वाचा.
कोल्हापुरात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून फटाक्यांची ध्वनिमापन चाचणी घेण्यात आली आहे. रासायनिक फटाक्यांमुळे कोणताही अनुचित शिवाय आरोग्याला धोका पोहोचेल असा प्रकार घडू नये यासाठी दरवर्षी चाचणी घेण्यात येते, ज्यात फटाक्यांच्या ध्वनी पातळीची तपासणी केली जाते. यावर्षी कोल्हापुरातील सायबर कॉलेज परिसरात घेण्यात आलेल्या चाचण्यांमध्ये स्थानिक बाजारपेठेत उपलब्ध असलेल्या विविध पंधराहून अधिक प्रकारच्या फटाक्यांची चाचणी करण्यात आली. साखर कारखानदारांनी चालू गळीत हंगामातील उसाला प्रतिटन एकर कमी तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये पहिली उचल देण्याची मागणी माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही कोल्हापुरातील जयसिंगपूर इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेची यंदाची चोवीसवी ऊस परिषद घेण्यात आली. यावेळी ऊस दरासाठी साखर कारखानदारांना दहा नोव्हेंबरपर्यंत अल्टिमेटम देण्यात आलाय. शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे चर्चेसाठी दरवाजे खुले असून कारखानदारांनी तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये मागणीवर विचार करावा, अन्यथा अकरा नोव्हेंबरपासून मैदानात उतरण्याचा इशारा राजू शेट्टी यांनी दिलाय.
गेल्या वर्षभरामध्ये साखरेचे भाव जवळपास स्थिर राहिलेले आहेत. सरासरी तीन हजार आठशे रुपये क्विंटलनं साखर विकलेली आहे. त्यामुळं गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाला जी एफ आर पी दिली आहे त्याच्यावर अधिक दोनशे रुपये द्यावेत. आणि यावर्षी एकूण ऊसाचं उत्पादन लक्षात घेता केंद्र सरकारचं इथेनॉल संदर्भातलं धोरण, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील एकूण स्थिती लक्षात घेता यावर्षी वर्षभरामध्ये साखरेचे भाव चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये ह्या लेवलला असणार आहेत. या साऱ्याचा हिशेब करता आणि एकूणच या परिसरामध्ये विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातल्या सा साखर कारखान्यांना जो ऊस पुरवठा केला जातो त्याची रिकव्हरी लक्षात घेता सदतीसशे एकावन्न रुपये विनाकपात एक रकमी द्यायला काही हरकत नाही, कारण एका कारखान्याची एफ आर पीच बसते स सदतीसशे तेरा रुपये. आम्ही काय त्याच्यामध्ये तीस चाळीस रुपये जास्त मागितलेले आहेत आणि तशी स्थिती यावर्षी आहे. एकरी ऊसाचं उत्पादन हे आठ ते दहा टनांनी घटलेलं आहे, म्हणजे जवळपास तीस ते पस्तीस हजार रुपयाचं एकरी नुकसान झालेलं आहे. निस नुकसान भरपाईच्या कुठल्याही निकषामध्ये ते बसत नाही, म्हणजे ते थेट शेतकऱ्याला सो.
आजचा बीडमधील मोर्चा ओबीसींचा नसून विशिष्ट जातीचा मोर्चा आहे अशी टीका मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केली. आज ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत बीडमध्ये ओबीसी समाजाची महाएल्गार सभा पार पडतीये. या विषयावर जरांगे यांनी प्रतिक्रिया देत भुजबळ आणि आजच्या ओबीसींच्या मेळाव्यावर टीका केली आहे. ओबीसीच्या हिताचं यांना काही देणं घेणं नाही असं जरांगे म्हणाले. ओबीसींना बर्बाद करणारे हे लोक आहेत अशी टीका जरांगे यांनी भुजबळांवर केली आहे. पाहूयात.
ती ओबीसीचा मोर्चा नाही, ती विशिष्ट जातीचा मोर्चा आहे आणि त्याच्यात विशिष्ट जातीचे तुम्हाला लोक दिसतील आता. त्याच्यामुळे तो ओबीसी बीबीसीचा मोर्चा नाही आणि ओबीसीच्या हिताचं यांना काय देणं घेणं पण नाही. इथून पाठीमागच यांनी कधी ओबीसीचं कल्याण होऊ दिलेलं नाही. ज्या ओबीसीचं बत्तीस टक्के आरक्षण होतं, हे यांनीच वेगळं केलं आणि गोरगरिबांचे लेकरं बत्तीस टक्क्यात जागा घेतल्या असत्या शिक्षणातल्या, नोकरीतल्या, तर यांनी त्यांनाच घास खाऊ दिलेला नाही. त्यामुळे तो ओबीसींना बर्बाद करणारे हे लोक आहेत, हे ओबीसींचे खरे शत्रू आहेत मोर्चा काढणारे आजचे. त्यामुळे ते ओबीसीचा मोर्चा नाही.
या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. जालन्यात महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांना एका कंत्राटदाराकडून दहा लाखांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं काल रंगेहात पकडलं. या कारवाईनंतर शहरातील कंत्राटदारांनी एसीबी कार्यालयासमोर फटाके फोडत जल्लोष केला. आयुक्त खांडेकर हे कंत्राटदारांचं कोणतंही काम पैशांशिवाय करत नाही असा आरोप वारंवार होत होता. साताऱ्यातील पाटण पंचायत समिती कार्यालयात एका व्यक्तीला महिलांनी चोप दिल्याचा व्हिडिओ समोर आलाय. एका स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्त्यानं बचत गटाच्या महिलांना अर्वाच्य व अश्लील भाषा वापरल्यानं तसेच छेडछाड काढल्यानं महिलांनी विकास हादवे याला चोप दिलाय. सदर प्रकारची तक्रार पाटण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून विनयभंग आणि छेडछाडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या प्रेषित हजरत मोहम्मद यांच्या अवमानजनक घटनांविरोधात कुल जमात विफाक महाराष्ट्र शाखा यवतमाळनं आज तीव्र संताप आणि नाराजी व्यक्त केली आहे. या निषेधाचा भाग म्हणून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सरकारला निवेदनं सादर करण्यात आली. या दरम्यान यवतमाळातही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राष्ट्रपतींना निवेदन पाठवण्यात आलं. भंडारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सावन कुमार यांनी स्वच्छ सुंदर हरितग्राम खैरी वलमाझरीला सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयाला भेट देत गावाविषयी माहिती घेतली आहे. यावेळी एक पेड ग्रामपंचायत के नाम हा नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेऊन वृक्ष लागवड करण्यात आली आहे. तसेच गावातील विविध योजनांचा आढावा घेण्यात आला आहे. रायगडच्या महाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकातील नाट्यगृहात दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. देणे नक्षत्रांचे या कार्यक्रमात गायक अजित परब यांच्यासह सर्वच गायकांनी दिवाळी पहाट सुमधुर केली. महाडमधील ऋतुरंग या संस्थेनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला महाडमधील अनेक रसिकांनी उपस्थिती लावली होती. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.